नमस्कार बालमित्र आणि मैत्रिणींनो, Love Kids and Save Nature ह्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक छानशी गोष्ट घेऊन आली आहे. ऐकायची आहे ना गोष्ट? गोष्टीचं नाव आहे खरी मैत्री. एक जंगल होते. त्यात हरिण, कासव, उंदीर आणि कावळा हे चार मित्र राहत होते. एक दिवस हरिण, कावळा आणि उंदराला कासव कुठेच दिसत नाही, म्हणून हरिण आपल्या मित्रांना विचारतो, मित्रांनो, आज कासव का बरे दिसत नाही? यावर उंदीर कावळ्याला म्हणतो, कावळोबा, तू जाऊन तपास कर. कावळा उडत उडत जातो आणि त्याला दिसतं तर काय, अरे कासवाला शिकाऱ्याने पकडले. ते बघून तो लगेच आपल्या मित्रांकडे येतो आणि त्यांना म्हणतो, अरे कासवाला शिकाऱ्याने पोत्यात पकडले आहे. त्यावर हरिण म्हणतो, अरे रे, आता त्याला सोडवण्याचा उपाय शोधला पाहिजे. त्यावर उंदीर म्हणतो, मी सांगतो तसे आपण करूया. उंदराच्या सांगण्याप्रमाणे हरिण झोपल्याचं सोंग घेतो. हरिण दिसताच शिकारी म्हणतो, अरेच्चा, आज लईच मस्त शिकार मिळणार वाटतं. शिकारी दिसताच कावळा हरणाला सावध करतो, शिकारी या बाजूला येत आहे, हरिणदादा पळा. हरिण नाही मिळाले तर नाही, कासव तर आहेच. पण इकडे ही संधी साधून उंदीर मामा त्या कासवाला पकडलेलं पोतं कुरतडून टाकतो. इकडे कावळे दादा शिकाऱ्याला म्हणतो, पहा ते चालले कासव, आमच्यासारख्या मित्रांना तू पकडू शकणार नाहीस. शिकारी म्हणतो, हो खरी गोष्ट आहे. आवडली ना गोष्ट मित्रांनो? चला तर मग लाईक आणि शेअर करूया आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करूया. धन्यवाद.